हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europe. आणि आज तर महाशिवरात्री. सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज आहे आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. हे विश्वची माझे घर असं म्हणत आपण कायमच सगळे सण साजरे करत असतो. आज मी आहे नॉर्वेमध्ये. नॉर्वेमध्ये पाहाल तर आज मुलांच्या शाळेमध्ये, म्हणजे अगदी चौथी पाचवीच्या मुलांच्या वर्गांमध्ये हा सण साजरा केला जाणार आहे. कारण की इथल्या शाळांमध्ये म्हणाल तर अगदी वीस पंचवीस तीस देशातली, वेगवेगळ्या देशांमधली वेगवेगळी मुलं एका ठिकाणी शिकतात ते. तर ते त्यांच्यामध्ये भाषा असो, देवाणघेवाण असो, विचारांची असो, जेवणाची असो, भाषेची असो, ती वेगळ्या पद्धतीने होत असते. तर तोच हा छोटासा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या ज्या देशांमधून मुले इथे शिकण्यासाठी येतात अशा देशांचे फ्लॅग आणि त्यांच्या भाषेविषयीची थोडक्यात माहिती इथे लावलेली आहे. इथे पाहाल तर Asia, Europe, Africa, South America, North America अशा सगळ्या कंट्रीची फ्लॅग आणि माहिती इथे लावलेली आहे. त्यानंतर बालकलाकारांचे वेगवेगळे परफॉर्मन्स झाले, ज्यामध्ये आपल्या भारतीय मुलांचाही समावेश होता. परंतु शाळेमधले व्हिडिओ सोशल मीडियावर टाकणं अलाउड नसल्यामुळे मी ते क्रिएट केले नाहीत. या प्रोग्राममध्ये माझ्या मैत्रिणीनेही सहभाग घेतलेला आहे आणि तिने बनवून आणलेले आहेत मोदक. त्याचबरोबर वेगवेगळ्या देशातील वेगवेगळं फूड आपल्याला आज इथे पाहायला मिळणार आहे आणि आपण खाऊनसुद्धा पाहणार आहोत. तर इथे अगदी बालपणी आपण एकमेकांसोबत डबा शेअर करायचा, तसं क्लासमधील सर्व मुलांच्या पॅरेंट्सनी वेगवेगळं फूड घेऊन आलेले आहे आणि आज आपण ते एन्जॉय करणार आहोत.